आपण पाहतात Muktidata News channel. पुसद येथील चार्वाक वनात निवांत क्षण. पुसद येथील आप्पासाहेब मैंद यांच्या चार्वाक वनात आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वैचारिक क्षण घालवायला मिळाला. या प्रसंगी उमरखेड येथील वैचारिक प्राचार्य डॉक्टर वीणा कदम, डॉक्टर प्रेम हनवते तथा पुसद येथील ज्येष्ठ आंबेडकरी कार्यकर्ते माननीय अर्जुनराव लोखंडे, दिग्रस येथील पत्रकार गौतम तुपसुंदरे तथा संदेश तुपसुंदरे आणि आप्पासाहेब मैंद यांच्या सानिध्यात आज चार्वाक वनात निवांत तथागतांचे विचार ऐकायला मिळाले. यवतमाळ जिल्ह्यामध्ये गौतम बुद्धाच्या विचाराचं ऊर्जास्थान असलेलं चार्वाक वन हे आज खऱ्या अर्थानं आज अनुभवायला मिळालं. या प्रसंगी आप्पासाहेब मैंद यांच्या वैचारिक विचारातून मंत्रमुग्ध झालेले आंबेडकरी अनुयायी आणि बौद्ध अनुयायी यांनी आप्पासाहेब मैंद यांचे आभार मानले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.